नमस्कार, आज आपण अळूवडी न बनवता अळूच्या पानांपासून अगदी झटपट तयार होणारा कुरकुरीत पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथं बघा मी अळूची पानं घेत आहे. कुंडीमध्ये मी काही दिवसांपूर्वी एक अळूचं बेट लावलेलं होतं, त्याला अधूनमधून भरपूर पानं येतात. त्या पानांपासून मी कधी अळूवडी बनवते तर कधी हा झटपट तयार होणारा पदार्थ बनवते. देठासकट मी अळूची पानं कट करून घेतली, जेणेकरून नव्याने येणारी पानं पटकन मोठी होतात. इथं बघा साधारणपणे सहा ते सात अळूची पानं आहेत. त्यानंतर या पानांचे मी देठ कट करून घेते. एका घमेल्यामध्ये ही पानं काढून घेतली. यामध्ये भरपूर पाणी घालते आणि हलक्या हाताने चोळून ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेते. अळूच्या पानांवरती पाणी थांबत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने एखाद्या घमेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये आपल्याला ही अळूची पानं स्वच्छ करून घ्यायची आहेत. त्यानंतर अळूच्या पानाच्या पाठीमागे एक जाडसर शीर असते, ती अलगद अशी आपल्याला काढून घ्यायची, कारण या शिरेमध्ये भरपूर प्रमाणात खवखव असते. इथं बघा छोटी तीन पानं आहेत, त्याच्या पाठीमागची जाडसर शीर मी काढून घेतलेली आहेत. मोठी पानं आहेत ते मी कट करणार आहे. त्यासाठी पाठीमागची शीर नाही काढली तरी देखील चालू शकतं. तर एक पान चार भागांमध्ये या पद्धतीने मी याला कट करून घेणार आहे. हवं त्या शेपमध्ये किंवा हवं त्या साईजमध्ये तुम्ही हे अळूचं पान कट करू शकता. अशा पद्धतीने हे मोठं पान मी चार भागांमध्ये कट करत आहे. कट करत असताना याच्या पाठीमागची जाडसर शीर मी काढून टाकलेली आहेत. काढायची नसेल तर त्याच्यावरचा जो जाडसर भाग आहे तो तुम्ही कट करून घ्या. त्यानंतर बघा इथं मोठी पानं कट करून घेतली आणि छोटी पानं आहे अशी ठेवली. त्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी इतकं चाळून घेतलेलं बेसन पीठ घेते. त्यामध्येच साधारणपणे मोठे तीन चमचे इतकं तांदळाचं पीठ घातलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल मिर्च पावडर, धना पावडर, अगदी पाव चमच्यालाही कमी हळद पावडर घातली. गरम मसाला, आवडीनुसार पांढरे तीळ घालूयात. आवडत नसतील तर नाही घातले तरी देखील चालू शकतं. लिंबाचा रस घातला, त्यामुळे अळूची पानं खाताना तोंडाला चुरचुरत नाहीत. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ वापरला तरी देखील चालू शकतं. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घातली. सर्व मसाले या पिठामध्ये व्यवस्थित असे एकदा मिक्स करूयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती बनवून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरवी मिरची पेस्ट वापरली तरी देखील चालू शकतं, पण हा पदार्थ आपण instant बनवत आहोत त्यामुळे इथं मी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. हा पदार्थ अगदी झटपट बनवून तयार होतो. अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो, जसं की अळूवडी वाफवणे, फ्राय करणे यामध्ये भरपूर वेळ जातो, पण हा पदार्थ अगदी पटकन बनवून तयार होतो. इथं बघा जास्तही घट्ट नाही, जास्तही पातळ नाही, अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती हे मिश्रण मी मळून घेतलं. त्यानंतर गॅसवरती एक नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवला. यामध्ये साधारणपणे दोन चमचे इतकं तेल घातलं.
पॅन छान गरम होत आहे तोपर्यंत एक छोटंसं अळूचं पान घेतलं. याला बनवून घेतलेल्या पिठामध्ये दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित असं कोट करायचं आहे. याच्यावरती जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते अशा पद्धतीने पान पकडून काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे अळूचं पान आहे असं उचलून आपल्याला या पॅनमध्ये भाजण्यासाठी घालायचं आहे. याच पद्धतीने दुसरं देखील अळूचं पान मी या पॅनमध्ये भाजण्यासाठी घालते. गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि एका बाजूने हे पान भाजलं की दुसऱ्या बाजूने पलटायचं आहे. दुसऱ्या बाजूने पलटल्यानंतर याच्यावरून मी थोडंसं तेल घालते. तेल नाही घातलं तरी देखील चालू शकतं. कमी तेलामध्ये देखील ही अळूची पानं अगदी कुरकुरीत बनून तयार होतात. अलटून पलटून दोन्ही बाजूने अगदी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही अळूची पानं भाजून घ्यायची आहेत. इथं बघा ही अळूची पानं आहेत ती अगदी छान खमंग कुरकुरीत अशी मी भाजून घेतलेली आहेत. पॅनमधून बाजूला काढून घेते आणि याच पद्धतीने आता जेवढी पानं खायची आहेत तेवढी मी बनवून घेते. इथं बघा काही अळूची पानं मी बनवून घेतलेली आहेत. बघता क्षणी समजत आहे की ही अळूची पानं किती कुरकुरीत बनवून तयार झालेली आहेत. याला रंग पण सुंदर आलेला आहे. अगदी झटपट बनवून तयार होतात. खाण्यासाठी अगदी खमंग आणि कुरकुरीत लागतात. पानं खाताना घशाला अजिबात खवखवत नाहीत. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी ही अळूची पानं आपण नक्कीच बनवू शकतो. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि ही पानं अशी जरी खाल्ली तरी घशाला अजिबात खवखवत नाहीत, एवढी टेस्टी बनवून तयार होतात. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली ही कुरकुरीत अळूची पानं एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.